नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसची छुपी रणनीती काय आहे? ही छुपी रणनीती आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला. निवडणुकीत आलेल्या अपयशानंतर महाविकास आघाडीत बिघाडीची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. यातच हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान नागपूरमध्ये उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. त्यानंतर आमदार आदित्य ठाकरे यांनी विविध विकास कामाच्या मुद्द्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. त्यामुळे राज्याच्या राजकारणात वेगवेगळ्या चर्चा रंगल्या होत्या. तसेच राजकारणात काही मोठ्या घडामोडी घडणार का, त्याबाबत तर्कवितर्कांना उधाण आलं होतं. त्यानंतर आता उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत आमदार रवी राणा यांनी मोठी दावा केला. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसची छुपी रणनीती सुरू आहे, असं मोठं विधान रवी राणा यांनी केलं. तसेच उद्धव ठाकरे लवकरच देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व स्वीकारतील, असंही रवी राणा यांनी म्हटलं. त्यांच्या या विधानामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलं आहे. रवी राणा काय म्हणालाय याकडे आपण थोडं लक्ष देऊया. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पक्ष भाजप लवकरच फोडेल, असं विधान शिवसेना ठाकरे गटाचे आमदार संजय राऊत यांनी केलं होतं. त्यांच्या या विधानांच्या संदर्भात बोलताना रवी राणा यांनी म्हटलं की संजय राऊत यांना कल्पना नाहीत. याआधी ते अंधारात होते आणि आताही ते अंधारातच आहेत, कारण आता उद्धव ठाकरे यांची देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत छुपी रणनीती सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात करणाऱ्या काळात उद्धव ठाकरे स्वीकारतील. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व देखील उद्धव ठाकरे स्वीकारतील. त्या अनुषंगाने उद्धव ठाकरे पाऊल टाकत आहेत. त्यामुळे संजय राऊतांचा अचानक मोठा धक्का बसेल आणि उद्धव ठाकरे देखील भाजपसोबत दिसतील, असा दावा रवी राणा यांनी केला आहे. रवी राणा पुढे म्हणाले की एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं होतं. देवेंद्र फडणवीस यांच्यासारखे नेते दोन पाऊल मागे घेऊन मुख्यमंत्रीपद सोडून उपमुख्यमंत्रीपद स्वीकारतात. जर आज भाजपचं बहुमत आहेत, एक हाती सत्ता आहेत, हे लक्षात ठेवून एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांना ती संधी दिली. एकनाथ शिंदे यांनाही दोन पाऊल मागे घेतले. यालाच राजकारण म्हणतात. वेळेनुसार दुसऱ्यांना संधी द्यावी लागते. आम्ही सर्वजण एकत्र आहोत, त्यामुळे संजय राऊत यांनी कधीही टीका करू नये, असं म्हणत रवी राणा यांनी संजय राऊत यांच्यावर टीका केली. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.